माथेरान हे शंभर टक्के पर्यटनावर आधारित पर्यटन स्थळ असून या पर्यटन स्थळी येणारे पर्यटक यांची फसवणूक होत असल्याचा आरोप माथेरानमधील व्यावसायिक, दुकानदार आणि ग्रामस्थ यांच्याकडून अनेक वर्ष केला जात आहे. त्यामुळे माथेरानमधील व्यापारी, दुकानदार, हॉटेल व्यावसायिक यांनी माथेरान पर्यटन बचाव समिती स्थापन केली आहे. या समितीच्या माध्यमातून माथेरानमधील महसूल अधीक्षक, माथेरान नगर परिषद आणि माथेरान पोलीस ठाणे यांना निवेदन देऊन कार्यवाही करण्याचा अल्टिमेटम दिला आहे. त्या निवेदनात माथेरान फसवणूक संबंधी चौदा मुद्दे असलेले निवेदन सादर केले. त्या निवेदनावर शासनाने कार्यवाही करावी अशी अपेक्षा असून कार्यवाही केली नाही तर अठरा मार्चपासून माथेरान बेमुदत बंद ठेवले जाईल असा इशारा देण्यात आला आहे. Karjat Live साठी नितीन पारदी, नेरळ, माथेरान.